KALYAN डोंबिवलीत 65 बेकायदा इमारती तोडण्याचे आदेश उच्च न्यायालयाने केडीएमसीला दिलेत. त्यामुळे या इमारतीत राहणाऱ्या हजारो रहिवाशांच्या डोक्यावर कारवाईची टांगती तलवार आहे. या इमारती बांधणारे बिल्डर, संबंधित यंत्रणांचे अधिकारी, राजकीय वरदहस्त या अभद्र युतीने या गरजवंतांची फसवणूक केली आहे. यामध्ये या इमारतीमध्ये आपल्या आयुष्याची पुंजी गुंतवून घर विकत घेणारे गरजवंत भरडले जात आहेत. या प्रकरणात संबंधित बिल्डर आणि या विरोधात गुन्हे दाखल होण्या पलीकडे काहीच कारवाई झाली नसल्याचा देखील आरोप होतोय. या 65 बेकायदा इमारतींपैकी डोंबिवलीतील गावदेवी हाईट्स इमारतीवर देखील कारवाई होणार आहे. या इमारतीतील रहिवाशांना काही महिन्यापूर्वी मालमत्ता कर भरण्यासंदर्भात महापालिकेनं नोटीस दिली होती. त्या पाठोपाठ इमारत रिकामी करण्याच्या नोटिसा आल्यात. त्यामुळे एकीकडे मालमत्ता कर भरण्यास सांगतात तर दुसरीकडे घर खाली करण्यास सांगतात. बँकांचं लोन झालं, PMRYचे पैसे आलेत, आम्ही मालमत्ता कर भरलाय, रजिस्ट्रेशन केलं, पाणी भरतोय, त्यानंतरही आमची फसवणूक झाली आहे, कारवाई आमच्यावरच होते असा आक्रोश या रहिवाशांनी व्यक्त केलाय. आम्हाला ज्या ज्या यंत्रणांनी फसवलं त्यांनी आधी चौकशी करा, त्यांच्यावर कारवाई करा, आमचं पुनर्वसन करा किंवा इमारती तरी अधिकृत करा अशी माहिती आणि अशी मागणी आता रहिवाशांनी केली आहे. याबाबत दाद मागण्यासाठी आज केडीएमसी मुख्यालयावर धडक देणार असल्याचं रहिवाशांनी सांगितलंय. Tejwarta news network, Kalyan.
काय सांगणार? पाठीमागे जाऊ तुम्ही.
साहेब, आमच्या घराला टॅक्स लागून 3 वर्ष झाले आणि आज नोटीस येते रूम खाली करा म्हणून. आज आमचे पूर्ण कागदपत्र सर्व रेडी आहे, रजिस्ट्रेशन झालं आहे, रेरा बघून सनी आम्ही रूम घेतलेली आहे, रजिस्ट्रेशन वगैरे झाले आहे आणि आज नोटीस देत आहे खाली करा म्हणून सनी. आज आम्ही कुठं जायचं आहे? आम्हाला याच्यावर विषयावरती न्याय पाहिजे सरकारकडून. लोन पण झालं आहे आमचं, SBIमधून लोन झालं आहे आमचं. हे SBIचे कागदपत्र, SBIचं लोन झालं आहे आणि पंतप्रधान आवास योजना पण आम्हाला भेटली आहे सबसिडी 2,62,000 रुपये. आणि आज बोलतात की रूम तुम्ही खाली करा.
काय मागणी आहे आता?
आमची मागणी हीच आहे सरकारांना की जी फसवणूक केली KDMC सरकारांना की त्यांना जे दोषी आहे त्यांना सजा द्यायला पाहिजे, तर तुम्ही आम्हाला गरीब जनतेला सजा देता. आमचे 42 घराचे कुटुंब आहे ते बेघर होत आहे, हे कुठे जायचं? आज आमचे मुलांचे 12वी 13वीची परीक्षा चालू आहे, त्यांचं खर्च उठायचं आम्ही काय हे यांचं बघायचं की रूम शिफ्टिंग करायची, खाली करायचं बोलता, तोडणार आहे, काय करणार आम्ही?
समोर.
मी अपंग आहे आणि आता माझे मिस्टर पण नाही आणि होते नव्हते तेवढी कमाई त्याच्यात टाकून मी घर घेतलं आहे. आता ते घर तुटणार तर मी जायचं कुठे?
नाव काय ताई तुमचं?
कस्तुरी संदीप प्रधान.
एक मिनिट, एक मिनिट. तुमचं नाव सांगा.
माझं नाव तुकाराम डिगोळे.
हां.
मी टाईल्सचं काम करतो आणि माझे 3 मुलं आहेत, शाळेमध्ये जातात. ही बिल्डिंग साधारण 3 ते 4 वर्ष झाले तेव्हापासून आम्ही इथं राहतो. जेव्हापासून घर घेतलं तेव्हापासून एक नोटीस किंवा एक अधिकारी येऊन सांगितलं नाही की ही बिल्डिंग अनलिगली आहे. आणि आता इथे येऊन 3 ते 4 वर्ष झाले, आता हे नोटीस पाठवतात आणि बिल्डिंग तोडायची भाषा करतात. हा कुठला न्याय आहे? सामान्यांचा न्याय आहे का हा? म्हणजे जी ही गोष्ट आम्हाला अगोदर सांगायला पाहिजे. आमचं रजिस्ट्रेशन कुठल्या हिशोबाने केलं, आम्हाला टॅक्स कुठल्या हिशोबाने लावला, पाण्याचं कनेक्शन कसं दिलं आणि सगळ्या गोष्टी केल्याच्या नंतर तुम्ही बोलता अनलिगली आहे, हे कुठला न्याय आहे? आणि आम्हाला न्यायाचं वगैरे काही नाही, पण आमचं कुटुंब रस्त्यावर आलं तर याला जबाबदार कोण आहे? या सगळ्या गोष्टी आम्हाला याचा अगोदर सांगा, नंतरच आम्ही सांगू शकतो की बाबा आमचं काय आहे.
BMC servant आहे, रिटायर झालेलो आहे आणि BMC servant retire झालेलो आहे. मला रूमची गरज होती म्हणून मी इथे रूम घेतली, रेराखाली बघून घेतली. माझं रजिस्ट्रेशन झालं कॅनरा बँकेकडून. मुलाच्या नावावर रूम बुक केली. 31 वर्षाची फंड सर्व्हिस सगळी मी बिल्डरला दिली, ते कमी पडले म्हणून लोन काढलं आणि आता ही बिल्डिंग कॉर्पोरेशन कसं काय अनधिकृत दाखवत आहे?
काय मागणी?
हे सगळं ऑथराईज करून द्यायला पाहिजे गव्हर्नमेंटने. आमचे पैसे घेतलेले आहेत रजिस्ट्रेशनचे, रेराखाली दाखवलं म्हणजे रेराचेही पैसे घेतले असतील. हे सगळं लिगली करून द्यायला पाहिजे कॉर्पोरेशनने.